जिल्ह्यातील जव्हार मोखाडा तालुक्यातील बहुतांश प्रदेशातील डोंगरदऱ्या विविध प्रजातींच्या मौल्यवान वनराईनं बहरल्या आहेत. वन विभागातील जागृत अधिकारी कर्मचारी ही वनसंपत्ती स्थानिक नागरिक व शेतकऱ्यांच्या मदतीनं जोपासण्याचं तसंच रक्षण करण्याची जबाबदारी काही अपवाद वगळता प्रामाणिकपणे पार पाडित असतात. जव्हार वनक्षेत्रातील दिनांक पाच जुलै रोजी मिळालेल्या गुप्त बातमीवरून उपवनसंरक्षक जव्हार यांच्या मार्गदर्शनाखाली जी बी लखेकर पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी उत्तर जव्हार, वनपाल संजय चौधरी, प्रकाश बाविस्कर, रावजी दळवी तसंच वनरक्षक राजेश वसंत खिरारी, शंकर कोळी, सचिन भदाने व रेंजचे कर्मचारी यांनी वनक्षेत्रात मौजे दापटी येथील वनविभागातील खैर प्रजातीची वृक्षतोड व अवैध वाहतूक करणारा ट्रक क्रमांक एम एच बारा ए क्यू अकरा पंच्याण्णव या ट्रकला चौकशीसाठी थांबवण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना न जुमानता सदर ट्रक चालक संशयित आरोपी फिरोज मेहबूब खान पठाण व त्याचा साथीदार सलमान फिरोज पठाण राहणार पडघा हे शासकीय गाडीला कट मारून विक्रमगडच्या मार्गाने पळून गेले. मात्र वाळवंडा गावाजवळ कर्मचाऱ्यांनी आरोपींना ट्रकसह ताब्यात घेऊन ट्रकची तपासणी केली असता ट्रकमधून खैर वृक्षाचे एकशे पाच नग तीन पूर्णांक तीनशे नव्वद घनमीटर असा माल ताब्यात घेतला असून संशयितांविरुद्ध भारतीय वन अधिनियम एकोणावीसशे सत्तावीसचे कलम सव्वीस एक एफ एक्केचाळीस दोन बी बेचाळीस महाराष्ट्र वन नियमावली दोन हजार चौदा कलम एकतीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन तीनशे सतरानुसार कारवाई करून कनिष्ठ न्यायालय जव्हार इथं हजर केलं असता दिनांक आठ जुलैपर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. पुढील तपास वनपाल संजय चौधरी हे करीत आहे. प्रतिनिधी साबीर शेख, Arvachin Maharashtra News, जव्हार.